समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
सोळा लाख अठ्ठावीस हजार किमतीचा प्रतिबंधित अन्न पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. सहाय्यक आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयास आज मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सहाय्यक आयुक्त संजय चट्टे आणि सहाय्यक आयुक्त राम भरकड यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न सुरक्षा अधिकारी सर्वश्री कणकावाड, ऋषिकेश मरेवार, अनिकेत मिसे, अरुण तंबडवार तसेच प्रशिक्षणार्थी अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश गिरी, शिल्पा श्रीरामे, अमृता दुधाटे, नमुना सहाय्यक बालाजी सोनटक्के आणि पोलीस स्टेशन इतवाराचे पोलीस कॉन्स्टेबल हरप्रीत सिंग सुकई यांच्या पथकानं मे डायमंड ट्रेडर्स, अमेर फंक्शन हॉलजवळ, देगलूर नाका, नांदेड या पेढीची तपासणी केली. तपासणीवेळी पेढीमध्ये सय्यद मुबीन सय्यद गणी वयवर्ष एक्कावन्न आणि अजमुद्दीन अब्दुल हमीद वयवर्ष चाळीस या व्यक्ती पेढीमध्ये हजर होते. पेढीच्या तपासणीमध्ये राजनिवास सुगंधित पान मसाला, विमल पान मसाला, डायरेक्टर स्पेशल पान मसाला, ट्रिपल ए पान मसाला, मुसाफिर पान मसाला, आर एम डी पान मसाला, रजनीगंधा पान मसाला, सिग्नेचर पान मसाला, सितार गुटखा, विविध प्रकारचे सुगंधित तंबाखू इत्यादी प्रतिबंधित अन्नपदार्थांचा एकूण सोळा लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास रुपये एवढ्या किमतीचा साठा जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेला प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा पोलीस स्टेशन इतवारा, नांदेड यांच्या ताब्यात देण्यात येऊन संबंधित हजर व्यक्ती सय्यद मुबीन सय्यद गणी वय वर्ष एकावन्न आणि अजमुद्दीन अब्दुल हमीद वय वर्ष चाळीस यांच्याविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी संतोष कानकावाड यांनी अन्न आणि सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा आणि भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमानुसार फिर्याद दाखल केली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन विभागानं दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.